मशरूमची भाजी करायची बघा अशी. आता हे मशरूम घेतली मी, याला स्वच्छ धुवून टाकणार आहे बघ. आणि मग तुम्हाला दाखवते हा मशरूमची भाजी. आणि त्याच्यासाठी असा मसाला घेतला. आता मसाला हे बघा, याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे पहा, लसूण वगैरे सगळं, काळा मसाला वगैरे सगळं, कोथिंबीर वगैरे. तुम्हाला आता ते मशरूमची भाजी कशी करायची ते करून दाखवते. आता हे मशरूमसाठी आपण तेल टाकला. आता काळ्या मसाल्याची मशरूमची भाजी करायची, तर त्याच्यासाठी मी हा असा मसाला तयार करून घेतला. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, काळा मसाला टाकला, जिरं, तुम्हाला सगळं दिसेल आपण लसूण टाकलेला आहे, अद्रक टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. आणि आता तुम्हाला करून दाखवते हा काळ्या मसाल्याची भाजी. थोडं थोडं टाकायचं, खूप काही जास्त काळा होत नाही, पण थोडा काळा रंग येतो त्याला. हा बघा, याला भाजायचं खूप छान. हा मंद गॅसवर खूप सुंदर भाजी होते, छान चविष्ट भाजी लागते छान. हे बघा किती सुंदर रंग आहे. पण मशरूम करतोय काळ्या मसाल्यात. आता याच्यामध्ये मी सगळंच टाकलेलं आहे, तुम्हाला आधी सांगितलं मी काय काय टाकलेलं आहे. पण भाजायचं खूप छान असतं. हा मसाला आहे ना, तेलामध्ये खूप फ्राय करावा लागतो. आता त्याच्यामध्ये आपण एक एक मशरूम असं हे जे आहे ना, एक एक मशरूम असं सोडू आपण. कोणी कोणी याचे पीस पण करतं, पीस करायची काही गरज नाही. आता आपण याला मंद गॅसवर होऊ द्यायचं पहा. हे बघा, अखंड असे टाकते मी. हे बघा, आता थोडं पाणी टाकायचं आपल्याला. हे सगळं आधी मीठ वगैरे सगळंच टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. खूप सुंदर भाजी होते, छान. थोडंसं एवढं पाणी टाकायचं आपल्याला. बघा किती सुंदर कलर आला बघा. आता आपण याला खूप बॉईल होऊ द्यायचं. याचा आता छोटे छोटे पीस पण होतात थोडं हे झाल्यावर, शिजू दिल्यावर. हे बघा किती छान झाले बघा. काळ्या मसाल्याची मशरूमची भाजी खूपच स्वादिष्ट लागते. मसाला भाजायला खूप छान पाहिजे तर तेव्हा ते असं छान कलर येतो त्याला. आणि असं बॉईल होऊ द्यायचं पहा छान. हे पहा किती सुंदर झाली पहा. ही पहा किती सुंदर झाली काळ्या मसाल्याची मशरूमची भाजी. याच्यात सगळं टाकायचं पण आपण भाजायचं खूप छान असतं पहा ते. हे किती सुंदर झाले पहा. तुम्ही पण करून बघा, शेअर करा. Thank you.